काय यायचं का?
काय नाही, पोरीने दिलं माझ्या सगळं.
पोरीन दिले बाबा, पण तुम्ही माझ्या घरी आलात ना जेवाय.
मग काय झालं आलं मग येऊ नाही का?
अरे त्यांना आणखी अर्धी भाकर फेक ना ग.
फेक ना ग म्हणजे काय फेक ना ग?
अगं म्हणजे ताटामध्ये फेक अशी फेक.
ते एकच खात्यात आहे, ती एक दिली मी त्यांना ऑलरेडी <clears throat> दिली.
दिली का? कसं वाटतंय आज जावायच्या घरी येऊन जेवाय तुम्हाला?
देतो.
हम्म
मी काय कुत्रे मला भाकर फेकायला?
आ तसं का म्हणून म्हणतो?
भाकर
तसं नाही.
फेक म्हणजे काय फेक?
आज येऊ का नको का उठून जाऊ?
अहो तसं नाही म्हणजे.
तुम्हाला घरी आलं म्हणतो का मी हे भाकर फेकून द्या त्याला?
आता पाच वर्षापासून तुम्ही खातात, लग्न झाल्यापासून त्यांच्या घरी, ते पहिल्यांदा आलेत ना तुमच्या इथं, त्यांनी बी तसंच म्हणायचं का? हा
बरं नाही, त्यांना काय कमी जास्त बघ.
काय नाही, त्यांनी ते त्यांची भाजी बटाटे घेऊन आले होते आणि ते त्यांचं पीठ बी घेऊन आले होते. त्यांच्याच पिठाची त्यांना भाकर दिली, त्यांच्याच बटाट्याची बटाट्याची भाजी दिली आणि ते लोणचं बी त्यांनीच आणून दिलेलं आहे.
बरं बरं बरं.
हम्म तुमचं फक्त पाणी
कवा का कवा भाकर तुकडा नाही भेटला का बिंदास माझ्याकडे यायचं मामा, टेन्शन घ्यायचं नाही. आम्ही अशी बी एक दोन भाकरी एक्स्ट्रा करतोच ना.
असं आहे का?
हम्म.
एक्स्ट्रा करतो, मग तुम्ही कमून जातात त्यांच्या इथं रोज खायला?
आज आलेत ना आपले. मा- कसं वाटतंय तुम्हाला इथं माझ्याकडे येऊन जेवाय?
नाही, मस्त वाटायला जेवण जेवण चांगलं दिलं पोरीनं, नंबर एक जेवण दिलं.
हां हां, बरं वाटतंय का?
हो, काय झालं आता महिनाभर तर हालतच नाही तो.
गॅस संपलाय ना आपला, आता उद्या गॅ गॅस आणावं लागेल भरून.
त्या त्याच्या माल आम्ही आलोच केस.
गॅस गॅस कुठं संपलाय?
आता संपला की गॅस.
म्हणजे आता आपण दहा दिवस म्हणजे
संपला गॅस काय नऊशे रुपये घे त्यांच्याकडून.
तुमच्या डोळ्यात काय गेलंय का?
नाही, नऊशे रुपये घे त्यांच्याकडून, म्हणजे गॅस भरून आणतो मी.
हम्म.
मग उद्या बी या होय.
तुम्ही आणा की गॅस भरून, ते का म्हणून आणते ना आपला गॅस भरून?
माझ्याकडे कुठं पैसे आहेत का? जेवा जेवा, बरं आहे का? एकदम चांगलं आहे.
काय नाही, मला ते दहा जेवण पुरलं, पण तुमच्या इथे नाही पुरत मला. ते गॅस भरून द्यायचा पुन्हा त्याच्यावर तुम्ही आ काय कसलं असू द्या, काय त्याला एक नवरा बायकोचे भांडणं झाले तर आमच्या, त्याच्यामुळे आलो मी इथं.
आ, दहा चांगलं नसतंय. दहा तेलकट फिलकट असतंय. हां
म्हणलं आपलं हाय लेकरू पोरगी आहे, जा म्हणलं पोरीवर जेवाय, तर तुम्ही तसे खोंदशान करायला लागले.
हां, तसं काय ना हो. गॅस फक्त संपला म्हणून सांगितलं तुम्हाला.
बरं ते गॅसचं जाऊ द्या, ते गॅस आणा आणि हे तेल आणि ते शेंगदाणे ते बी घेऊन या बरं तुम्ही. पुन्हा उद्या पप्पाला रात्रीच्यासाठी भाजी करावं लागेल.
आणतो ना, मामाचे दुकान आहे ना, उद्या उद्या एक तिथून आणतो मी.
तिथून आणायचं काय संबंध आहे आता?
देतात मामा हळूहळू, त्यांचे सोयाबीन आता आल्यावर पैसे येतील त्यांच्याकडे लाख दीड लाख रुपये. हम्म?
पैशाला काय माझ्या साहेबीन आता म्हणणार मी मिशन जायना हो, मला काय मला अडचण आहे त्याला
असं बी काय एवढं काय सोयाबीन होणार नाही वाटतं ह्या वर्षी, का होईल सोयाबीन?
काय साहेबीन आपल्याला भरपूर होणार आहे, देवाने आपल्याला दिलंय, देऊन नाही म्हणायचं नाही.
हम्म. पण मलाच कसं दिलं नाही देवाने काय माहिती.
हा, काय रानातलं गेलं, जिथं पाणी साचलं तिथं गेलं, पण जे हलकं राहणार आहे का यंदा तिथलं साहेबीन चांगलं आलं.
बरं बरं, जेव्हा माया यांना बघ काय कमी जास्त दे.
बर बर.
हा, उद्या त्यांनी म्हणणार माझ्या जावाच्या घरी गेलो उपाशी पोटी आलो.
तुम्ही त्यांना सुखाने खाऊ द्या, उठा तिकडं बसा.
बिंदास खा, बिंदास खा, टेन्शन घेऊ नका.
ते खाते तर तुम्ही उठा आणि तिकडं बसा, तिथंच त्यांच्या तोंडाकडे बघत बसला.
मग आता जेवू का नको जेवू?
नाही ना, जेवा ना, बघतो ना मी.
काय गॅसच बंद लावून येऊ आधी?
अहो मी बघतो ना तुम्ही किती अं, म्हणजे थांबून काय काय किती खाता काय.
एकच खाते ताई ती भाकर.
अहो, काय बघू नका, आम्ही आमचं बघतोच. मा माय लेकरं, तुम्ही जा तिकडं बसा बरं, मला जेवू द्या.
घास लागन त्या पप्पाला, तिथंच टपून बसले ते.
हो पाय पुन्हा इकडं त्या ताटाकडेच बघायला ते.
कवा तोंडात घास घाली ते तर कवा मी बघतोय. हं, जाऊ द्या पप्पा, जेवा आपलं निवांत.
जा जा.